मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनेल मध्ये आपले सहर्ष स्वागत खासदार श्रीकांत शिंदे उद्या इचलकरंजी दौऱ्यावर विविध विकास कामांचा शुभारंभ रवींद्र माने यांची माहिती शिवसेना शिंदे गटाचे खासदार तथा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थित सोमवार आठ जानेवारी रोजी इचलकरंजी शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली विविध विकासकामे आणि धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने खासदार श्रीकांत शिंदे हे इचलकरंजीत येत आहेत सकाळी त्यांच्या उपस्थित कोल्हापूर नाका येथे शिवसेना शहर शाखेचे उद्घाटन होणार असून तेथून मोटरसायकल रॅलीने शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येणार आहे राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे अनुकंपा तत्वावर महानगरपालिका सेवेत आलेल्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत त्यानंतर गांधी पुतळा येथील पुरवठा कार्यालयासमोर The <laughs> संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना पत्राचे वाटप होणार आहे पंचगंगा नदी तीरावरील वरदविनायक मंदिरात सुरू असलेल्या श्री एकशे आठ गणेश महायज्ञ कुंड या ठिकाणी भेट दिल्यानंतर झेंडा चौक मातोश्री भवन या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट विधानसभानिहाय कार्यकर्त्यांची आढावा बैठक होणार आहे या सर्व कार्यक्रमांसाठी खासदार धैर्यशील माने खासदार संजय मंडलिक राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर आमदार प्रकाश आवाडे माजी आमदार सुरेश हळवणकर आमदार डॉ डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती जिल्हा प्रमुख श्री माने यांनी दिली यावेळी शहर प्रमुख भाऊसो आवळे प्रकाश पाटील रवी लोहार रवी राजपूते वैशाली डोंगरे रुपाली चव्हाण दीपक पाटील आदी उपस्थित होते न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील